बी पी, पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ समाजसेवक युवा मोर्चा नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष श्री सुनील कृष्णा सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत हेल्थ चेकअप कॅम्प मोफत ए सी जी ब्लड शुगर चेकअप मोफत डोळे तपासणी मोफत चष्मे वाटप मोफत छत्री वाटप वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला समाजसेवक भारतीय जनता पार्टी युवा मंच श्री सुनील सुतार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम आणि नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम मंदाताई म्हात्री आणि गणेश नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता नवी मुंबई वेलफेअर फाउंडेशन आयोजित श्री गणेश मधुकर पाटील नवी मुंबई वेलफेअर फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष मीनल लिमये उपाध्यक्ष श्री गौतम पाटील खजिनदार प्रवीण भुईर सल्लागार श्री संगीता मोहळकर सहसचिव श्री सुनील सुतार वाधवा रेसिडेन्सी प्रेसिडेंट श्री अमित रावत कम्युनिटी मार्केटिंग के डी ए कविता लोखंडे कमिटी मेंबर श्री अमित टिळेकर कमिटी मेंबर स आशा अधक सदस्य उपस्थित होते यावेळी कार्यक्रम यशस्वी साठी सर्वांनी अथक परिश्रम घेतले एव्हिपी न्यूज नवी मुंबई संपादक दशरथ चव्हाण सह विष्णू बुरे नवी मुंबई आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब आम्ही म्हणजे माझ्या खूप अर्ली एजपासून आम्ही त्यांच्याशी जुडलेलो आहोत आणि त्यांना अनुसरून आम्ही या समाज उपयोगी गोष्ट करत असतो ते नेहमी सांगत असतात की आपण आपलं जीवन समाजासाठी किती उपयोगी आहे त्याला महत्त्व असतं तुमच्याकडे किती गाडी बंगला पैसे दागिने याला महत्त्व नाही तर तुमच्या तुम्ही लोकांना किती मदत करता ह्या गोष्टीला महत्त्व असतं आणि आमचे माझे स्वर्गीय वडील कृष्णा सेठ गणपतराव सुतार ह्यांनी पण त्यांच्या वडिलांच्या नावाने एक ट्रस्ट होती गणपतरा सेवा ट्रस्ट आणि तेही मग शाळा असो मंदिरं असो लोकांना हेल्थ कॅम्प हेल्थ कॅम्प अगोदर तर तेवढी टेक्नॉलॉजी फास्ट नव्हती पण तरीही ते हेल्थ कॅम्प ठेवायचे त्यावेळेला गावोगावी जाऊन सर्व ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी हेल्थ कॅम्प ठेवायचे लोकांना त्याचा लाभ द्यायचे ते त्यांनाच अनुसरून आम्ही म्हणजे मी गण कृष्णा सेवा ट्रस्ट ही स्थापित केली आणि त्यामार्फत आम्ही गोरगरिबांना कोविडमध्ये काय आताही रेनी सीजनला छत्र्या वाटप असतो रेनकोट वाटप असतं आणि कोविड कालामध्ये मी रेकॉर्ड ब्रेकिंग मास्क त्या ठिकाणी म्हणजे नॉट ओनली फॉर नवी मुंबई बॉम्बे जिथं जिथं मी गेलो त्या त्या ठिकाणी कोविडमध्ये मास्क वितरण करणं मग हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी लोकांना कोविडच्या वेळेला भरती करणं आणि माझ्याकडे जे प्रवीण चिंतोडकर जी आहेत रेमडिसिर यांचं मेडिकल आहे ह्यांनी पण खूप मला रेमडिसिवीअर त्यावेळेला इंजेक्शन हा खूप दुर्मिळ होता आणि रेमडिसिवीअरने लोकांचे प्राण वाचायचे ते उपलब्ध करून दिलं माझ्या इकडे माझ्या धोडीला गणेश पाटील साहेब आहेत नवी मुंबई वेलफेअर सो असोसिएशनचे अध्यक्ष आहेत तेथे ते ते माझे क्लासमेट आहेत जुने मित्र आहेत तर अशी लोकं सरोवर पाटणकर साहेब कॅप्टन सरोवर पाटणकर इकडे आहेत तेही म्हणजे मी त्यांना बघतो तेही कुठेही कोणासाठी लगेच तत्पर असतात सेवा करण्यासाठी अशी मित्रमंडळ आपल्याला लाभलेलं आहे त्याच्यामुळं ऑटोमॅटिक ती भावना आपल्यामध्ये येते आणि आपण समाजाला मदत करतो बघा कसं असतं की तुम्ही एखाद्याला आवडता किंवा समोरची व्यक्ती तुम्हाला आवडते ते तुमच्या आचरणातून आव... सिद्ध होते की आपण जसं तुम्ही आप जैसे बोगे वैसे आप पाओगे तर मला खूप म्हणजे आमच्या सिनियर सिटीजन मोठा ग्रुप आहे म्हणजे आमच्या फीबीआरमध्ये एवढा मोठा ग्रुप शंभर लोकांचा तो ग्रुप आहे आणि त्यांना मी वारंवार भेटत वार असतो इवन मी त्यांना सिनियर सिटीजन म्हणतच नाही ते खूप यंग डायनेमिक आहेत म्हणजे त्यांची जी ऊर्जा आता तुम्ही बघितलं जेव्हा आपण आलो पहिला भाटी आंटी होती ती आमची क्लास म्हणजे क्लास टीचर होती नवी मुंबईत स्कूलमध्ये योगा करून ते माझ्या बिल्डिंगमध्ये राहतात आणि त्यांनी येऊन हे पहिला त्याचा लाभ घेतला बरेचसे सिनियर सिटीजन त्या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घेतात म्हणून जी त्यांच्याशी नाल होतं ना लोकांशी नाल जुडणं फार महत्त्वाचं असतं आणि त्याला मी जास्त महत्त्व देतो नमस्ते आज वा माझ्या वाढदिवसानिमित्त पाम्बीच रेसिडेन्सी या ठिकाणी सी बिझनेस सेंटरमध्ये हेल्थ कॅम्प नवी मुंबई वेलफेअर असोसिएशनच्या अनुषंगाने हा हेल्थ कॅम्प या ठिकाणी ठेवलेला आहे उद्देश असा असतो की आज आपण या धाकधुकीच्या जीवनामध्ये आपण स्वतःची काळजी कमी घेतो आणि बाकीच्या गोष्टी आपण जास्त करतो सर्व व्यस्त असतात तर मी असं म्हणजे माझ्या बड्डेच्या निमित्ताने या ठिकाणी हेल्थ कॅम्प ठेवून आपण समाजाला किती उपयोगी पडो म्हणजे बड्डे सेलिब्रेशन असावा पण त्याच्याबरोबर समाज उपयोगी उपक्रम पण असावे हे माझ्या मनात आलं माझ्या या सोसायटीमध्ये मा सहाशे चौदा फ्लॅट आहेत जवळजवळ तीन ते चार हजार लोक या ठिकाणी राहतात आणि मला असं वाटलं की आपल्या लोकांसाठी या वॉर्डसाठी म्हणजे मी सर्वांना आवाहन केलेलं आहे की या ठिकाणी सर्वांनी येऊन त्या ठिकाणी याचा लाभ घ्यावा मग आमच्याकडची सेक्युरिटी सेक्युरिटी टीम असेल हाऊसकीपिंग टीम असेल इथले पी एम एस असतील सॉफ्ट सर्विस असेल सर्व लोकांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घ्यावा कारण का म्हणजे आता असं आपण अपन, म्हणतो अस की आपण आपल्या असतं वय नाही किंवा आपण यंग आहोत आपल्याला काही नाही पण कधीही काही होऊ शकतो म्हणून त्याची प्रॉपर चेकिंग झाली पाहिजे मॉनिटरिंग झाली पाहिजे त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी जे हेल्थकॉप्टर झालं ई सी जी झाली ब्लड शुगर झालं आय चेकअप झालेलं आता तुम्ही बघा की बरेच लोक मोबाईलमध्ये ती स्क्रीन अख्खा दिवस म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत लोक त्या मोबाईलमध्ये मॅसेज बघतात कॉलिंग बघतात बऱ्याचशा गोष्टी आता स्मार्टफोनमुळे ईमेल झाले बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आपण बघत असतो आणि डोळ्याला जो ताण येतो ते ताण हल्ली अर्ली एजमध्ये लोकांना चष्मे लागलेले आहेत अर्ली एजमध्ये लोकांना नंबर्स लोकांचे वाढलेले आहेत त्या अनुषंगाने लोकांना ती चेकअप फ्री चेकअप फ्री हेल्थ चेकअप म्हणजे टोटली फ्री त्याच्यामध्ये कुठलाही एक रुपया न घेता आम्ही त्या ठिकाणी चष्मे वाटपही देखील ठेवलेला आहे आणि बाजूला रक्तदान केमिस्ट आ, ब्लड सेंटरच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही ब्लड कॅम्प पण ठेवलेला आहे त्या ठिकाणी बरेचसे लोकं ते आपलं स्वतःचं ब्लड देऊन त्या ठिकाणी समाजाला हे ब्लड बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये जातं आणि ज्या लोकांना ज्या रुग्णांना त्याची आवश्यकता असते त्या रुग्णांना ते भेटतात आताच मी बघितलं की एक लेडी ओ पॉझिटिव्ह तिचं ब्लड ग्रुप निघालं हे ओ पॉझिटिव्ह ओ नेगेटिव हे खूप रेअर ब्लड ग्रुप असतात या अनुषंगाने बऱ्याचशा आपण लोकांना समाज उपयोगी आणि त्यांच्या हेल्थ उपयोगी आपण गोष्टी प्रोव्हाइड करत असतो आणि बऱ्याच वेळेला ह्या म्हणजे धाकधुकीच्या आणि अति बिझी लाईफमध्ये बिझी शेड्यूलमध्ये अशा प्रकारचे कॅम्प जर डोर स्टेपमध्ये अवेलेबल असतात तर त्याचा लाभ रेसिडेंट घेतात आणि तेच मला ते आनंद आहे माझ्या या बड्डेच्या आ... आज माननीय श्री सुनील सुतार ह्यांचा वाढदिवस आहे ह्याच्या निमित्त नवी मुंबई तर्फे त्यांनी डॉक्टर आय अगरवाल हॉस्पिटल कैम्प आयोजित किया डॉक्टर आई हॉस्पिटल कड़े हाथ में उन, हाँ, फ्री आई चेकअप कैम्परला है अच्छा काम करते हैं हमारा ख्याल करते हैं देखते हैं ध्यान देते हैं कुछ कंप्लेंट करें तो सुनते हैं फर्स्ट हॅपी बर्थडे अँड बेस्ट विशेष फॉर द इयर्स टू कम इट्स वेरी नाईस जेस्चर ऑन हिज बिहाराईज दिस मेडिकल चेकअप नॉर्मली वी सिनियर पीपल डोंट गो द ऑपॉर्च्युनिटी टू गेट आउटसाइड मेनली फॉर ब्लड प्रेशर अँड दिस ऑरॉल स्मॉल टेस्टिंग ऑर बेसिक प्रॉब्लम येस अँड आय विश इट शू मोर फ्रिक्वेंट ऑफ सिंपल टेस्ट सुनील सुतार भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी त्यांना वाढदिवसानिमित्त सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा मी सर्वप्रथम देतो सुनील सुतार सातत्यानं नवी मुंबई शहरामध्ये काम करत असताना समाजसेवेचं व्रत हातात घेऊन त्या कालखंडात ज्या आवश्यक गोष्टी आहेत जे सामाजिक कार्य शहरामध्ये करणं गरजेचं आहे प्रत्येक कठीण प्रसंगामध्ये सुनील सुतार आपल्याला चांगलं सामाजिक कार्य करताना बघायला मिळतो स्वर्गीय कृष्णा सुतार सुनील सुतारांचे वडील आणि त्यांचा वारसा घेऊन समाजामध्ये काम करत असताना नेहमीच आरोग्य असेल शिक्षण असेल अध्यात्म असेल अशा सर्वच क्षेत्रामध्ये आपल्या परिवाराचं योगदान असलं पाहिजे समाजामध्ये चांगल्या गोष्टी निर्माण होत असताना आपण पुढाकार घेतला पाहिजे त्यामुळे स्वच्छता मोहिमेमध्ये कचरा साफ करताना किंवा झाडू हातामध्ये घेऊन सुनील सुतार आपण बघाल एखाद्या करोनासारख्या कठीण प्रसंगामध्ये समाजामध्ये आवश्यक त्या गोष्टींची त्या ठिकाणी पूर्तता करणं किंवा स्वयंसेवक होऊन स्वतः त्या त्या संपूर्ण ड्राईव्हमध्ये सहभागी होणं वृक्ष लागवड असेल किंवा अनेक असे ब्लड डोनेशन हेल्थ कॅम्प असे विविध कार्यक्रम सुनील सुतारांच्या माध्यमातून आयोजित केले जातात विशेष म्हणजे त्यांचा वाढदिवस म्हणजे वाढदिवस हा आपल्या परिवारासोबत साजरा करायचा परंतु त्या दिवशी देखील सामाजिक बांधिलकीचं सा भान हे आपण जपलं पाहिजे त्यामुळे प्रत्येक वर्षी सुनील सुतारांच्या वाढदिवसानिमित्त सुनील सुतार आणि त्याचे सर्व कार्यकर्ते त्यांचे फाउंडेशन यांच्या वतीनं आवश्यक त्या ठिकाणी म्हणजे न चुकता आरोग्य कॅम्पचं आयोजन केलं जातं ज्या ज्या परिसरामध्ये त्या आरोग्य कॅम्पचं आयोजन केलं जातं त्या परिसरातील नागरिकांना त्याचा उपयोग होतोच आज देखील अशाच पद्धतीनं आज ह्या सोसायटी अंतर्गत एक चांगला हेल्थ कॅम्प सुनील सुतारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केला गेला आहे जे अत्यंत तज्ज्ञ असे डॉक्टर आणि एक लेटस्ट असे इक्विपमेंट्स अशा संपूर्ण एक चांगल्या पद्धतीचा सेटअप ह्या कॅम्पच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल या सोसायटीचे रहिवासी आपण डॉक्टरकडे जातो परंतु डॉक्टरकडे जाण्याकरता आपण टाळत असतो डॉक्टर नको मी डॉक्टरकडे गेल्यानंतर काही ना काहीतरी डॉक्टर आजार काढतो परंतु एखादा आजार वाढू नये त्याकरता नियमित चेकअप होणं गरजेचं आहे हेल्थ चेकअप होणं गरजेचं आहे आणि जेव्हा सोसायटीच्या आवारामध्ये अशा प्रकारचा अत्याधुनिक अशा प्रकारचा कॅम्प लागला जातो तेव्हा त्या सोसायटीचे रहिवाशी त्यामध्ये सहभाग घेतात आणि मग निदान झाल्यानंतर किंवा बा आपण आपलं शुगर लेवल हे बाँड्रीजवळ गेलं आहे जर आपण आत्ताच जर आपण व्यवस्थित प्रकारे जर औषध घेतली नाही आपण आहारामध्ये बदल केला नाही आपण जर रेग्युलर एक्सरसाइज केली नाही तर मग आपण शुगर आपल्याला होऊ शकतो मधुमेह आपल्याला होऊ शकतो परंतु जिथपर्यंत अशा प्रकारचे कॅम्प आयोजित केले जात नाही तिथपर्यंत ह्या आजारांचा निदान हा होत असतो शुगरसारख्याबरोबर ब्लड प्रेशर आणि इतर म्हणजे अनेक वेळा मोतीबिंदू झालेला असतो परंतु दिसत नाही परंतु वयामानानं ना दिसत नाही परंतु मोतीबिंदू झाला आहे हे देखील काही लोकांना कळत नसतं आणि त्यांकरता सुनील सुतारांच्या माध्यमातून पुढाकार घेतलेले असे क कॅम्प हे वरदान ठरत असतात आज पूर्ण सोसायटीच्या नागरिकांनी तर सभा घेतला आहे परंतु सोसायटीमधले कर्मचारी मग सिक्युरिटी गार्ड असतील हाऊसकीपिंगचे असतील इतरत् अकाउंट्स किंवा इतर, इतर विभागातले कर्मचारी या परिसरामधले काही आवश्यक असलेले काम करणारे घटक यांचा देखील कॅम्पमध्ये समावेश केलेला आहे कारण ही लोक एवढी बिझी असतात की त्यांचा सकाळची शी नाईट शिफ्ट त्यानंतर मग पुन्हा दिवसाचा सुट्टीचा वार नसतो त्यामुळे आपल्याला स्वतःला मग तो म्हणजे पुरुष असेल किंवा महिला असेल जर आपलं चेकअप करायला जायचं तर वेळ मिळत नाही मग अशा वेळेस चेकअप मुलांचा केला जातो घरातल्या पुरुष मंडळींचा केला जातो परंतु महिला वर्ग या संपूर्ण चेकअपपासून दूर राहतो वंचित राहतो त्यामुळे त्यांचा आजार हा वाढतो परंतु अशा कॅम्पमध्ये जे सुनील सुतारनी फक्त सोसायटी नाही तर कर्मचाऱ्यांकरता देखील पुढाकार घेतला आहे त्यामध्ये सगळे ज्यांना थोडंफार जो आजार आहे किंवा त्रास आहे किंवा डिफिशियन्सी आहे या समजून त्याच्यावर योग्य पद्धतीचा उपचार केला जाईल त्यांना योग्य औषधं दिली जातील आणि त्यांचं एक सुदृढ शहर आपल्या शहराचं एक आपण कॉन्सेप्ट ठेवलं आहे की हेल्दी नवी मुंबई हेल्दी नवी मुंबई म्हणजे काय या शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं व्यवस्था चांगल्या आणि त्याचबरोबर या शहरातले नागरिक देखील हेल्दी असले पाहिजेत त्यांनी नियमित व्यायाम केला पाहिजे हेल्थची तपासणी केली पाहिजे आणि अशा गोष्टी करता असे कॅम्प हे मदतगार ठरत असतात त्यामुळे आपला वाढदिवस फक्त आपला म्हणून साजरा न करता आपण या माध्यमातून समाजाला काय देऊ शकतो अशा पद्धतीचा दृष्टिकोन हा सुनील सुतार आणि त्यांच्यासोबत काम करणारे नवी मुंबईमधील जे त्यांचं फाउंडेशन आहे त्यांची जी संस्था आहे तिच्या माध्यमातून देखील काम केलं जात आहे त्यांच्या संस्थेचं काम देखील त्या संस्थेचे सदस्य आहेत ते नवी मुंबईपुरतं सीमित नसताना संपूर्ण एम एम आर रिजन किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ही संस्था काम करते त्यामुळे आपलं समाजसेवेचं कार्य हे मानवतेला धरून आहे या समाजातल्या ह्या ह्या विश्वातले जी मा प्रत्येक व्यक्ती आहे तिला आपल्याकडून सहकार्य झालं पाहिजे प्रत्येकाला माणुसकीची वागणूक दिली पाहिजे अशा प्रकारचा विचार घेऊन सुनील सुतार हा नाईक साहेबांचा एक म्हणजे एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि माझा सहकारी याला सर्वांच्या वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंचहत्तर अठा पंद्रह शून्य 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 एक वेबसाइट आ है एस गाँवकारी डॉट कॉम मेल आई डी है ए के एल गाँवकारी ऐट द रेट जीमेल डॉट कॉम